ज्या गोष्टीला दोन महिन्यापूर्वी स सजा मिळाली पाहिजे त्याच्यासाठी आपल्याला दोन ते तीन महिने वाट बघावी लागली संतोष अण्णा देशमुख यांना खऱ्या अर्थाने रात्री जे फोटो बघितले त्याच्यानंतर सगळ्यांचे डोळे उघडले आणि तेव्हा त्यांना कळलं की ह्यांची ह्यांनी जी केलेली हत्या होती ती अतिशय निर्गुणपणे अतिशय निर्गुणपणे होती स्त्री तर रड रडतच असती पण प्रत्येक पुरुष रात्री रडडा आम्ही दोघं नवराबाई कुरो रात्री रडतोत इतकं रडतोत की एखाद्या व्यक्तीची तुम्हाला फक्त एक चापट मारली म्हणून तुम्ही इतकं मोठं निर्गुणपणे हत्या करतात आणि हसून त्याचे फोटो क्लिक करतात तुम्ही अतिशय राळ राळ करून त्याची हत्या केली तुम्हाला लाज नाही वाटली राक्षस ही लाज वाटेल राक्षसाला लाज वाटेल की तुमची ही हत्या बघून आणि ही गोष्ट घडली आणि अण्णांनी नागपूर अधिवेशनामध्ये इम खरंच त्यांनी मनापासून ही गोष्ट तिथं ठामपणे मांडली होती ती सगळी गो गोष्ट इथपर्यंत येण्यासाठी आपल्याला दोन महिने लागले आपण एवढे सगळे पुढं गेलेले आहेत तांत्रिक रूपे पुढं गेलेले आहेत पण ह्या सगळ्या घटना आपल्याला राजकीय म्हणा पैशाच्या पावरनी म्हणा खूप उशीर लागला ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आणि धनंजय देशमुख यांच्या कुटुंबाला तर आश्रू अनावर त्यांचे आश्रू बघून आपण सर अनावर झा आपलेही आश्रू अनावर झाले मी आजपर्यंत एवढे न्यूज चॅनल बघितले एवढे न्यूज चॅनल बघतानी कधी मी अँकरला रडतानी नाही पाहिलं कधीच मी अँकरला रडताना नाही पाहिलं इतक्या घटना घडल्या भारत देशामध्ये इतक्या महाराष्ट्रामध्ये पण मी आजपर्यंत कुठला अँकर रडतानी पाहिला नाही त्याला बोलता येत नव्हतं इतकं ते आश्वानावर होते काय एवढी निर्गुणपणे हत्या केली काय केलं होतं एवढं त्यांचं ते त्यांनी महाराष्ट्रात फक्त त्यांनी राजकारण नाही पण जातीच्या आड लपून राहण्याचा प्रयत्न केला आणि दोन समाजामध्ये ते निर्माण केला हत्या करताना निकुन कुणी कुणाचा हत्या करणारा हा कुठला समाजाचा नसतो त्याची वृत्ती ही खूप वाईट असती ती कुठल्या समाजाची वृत्ती नसती एखाद्या समाजाला बदनाम करायचं त्याच्या पाठीमागाला पाहिजे हे वाल्मिकांना तुम्ही बरोबर केलं नाही समाजाला तुम्ही दोषी ठरवतात बाकीच्यांच्या नजरेमध्ये कुणी दोषी नसतं कुठला समाज दोषी नसतो एखाद्या व्यक्तीसाठी एखादा समाज दोषी नसतो समाज सगळ्या समाजाने एकत्र मिळून आपल्याला संतोष देशमुखांना न्याय मिळून द्यायचा आहे कुठला समाज आडवा यायला नाही पाहिजे त्याच्यामध्ये सगळ्यांनी सोबत मिळून हे अण्णांना न्याय मिळून द्यायचा आणि जोपर्यंत त्यांना फाशीची शिक्षा होत नाही फाशी त्यांच्यासाठी खूप शिल्लक शिक्षा आहे त्याच्यापेक्षा निर्गुणपणे कुठली शिक्षा जर सरकारला देता येत असेल ना ती ती त्यांनी नक्कीच द्यावा आणि आपण सगळ्यांनी आज खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली वाहते असं मला वाटतंय आणि खरंच सगळ्यांनी मिळून आज जसे आपण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळे एकत्र आलेलो आहेत ना तसंच प्रत्येक वेळा एकत्र यावा एक लागेल आणि पैशाची पावर आणि राजकारणाची पावर ही कुठेही चालत नाही हे ही, ही दाखवून दिलेला आहे कुठलाही पैसा हे देवापेक्षा मोठा नसतो कुठलाही माज हा देवापेक्षा मोठा नसतो देवानी मिळून दिलेला आहे आणि तो आपल्या सगळ्यांना मानणे एवढंच बोल